आपण पाहतात माणदेशी न्यूज, माण तालुक्याचा बुलंद आवाज. बोराटवाडी तालुका माण येथे होम मिनिस्टर कार्यक्रमाचे बॅनर फाडल्याच्या निषेधार्थ मंगळवार दिनांक 3 सप्टेंबर रोजी दहिवडी तहसील कार्यालयावर राष्ट्रवादी शरदचंद्र पवार गटाचे युवक प्रदेश सरचिटणीस अभयसिंह जगताप व राष्ट्रवादीचे नेते प्रभाकर देशमुख यांच्या नेतृत्वाखाली भव्य मोर्चा काढण्यात आलेला होता. यावेळी राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते प्रभाकर देशमुख, जिल्हा मध्यवर्ती बँकेचे उपाध्यक्ष अनिल देसाई, हरणाई सहकारी सूतगिरणीचे चेअरमन रणजित देशमुख, किसान काँग्रेसचे प्रदेश उपाध्यक्ष विश्वंभर बाबर व सातारा जिल्हा राष्ट्रवादी काँग्रेसचे जिल्हा उपाध्यक्ष किशोर सोनवणे, माण तालुका राष्ट्रवादी काँग्रेसचे अध्यक्ष बाळासाहेब सावंत, राष्ट्रवादी शहर युवक काँग्रेस म्हसवड सचिन माने यांचेसह अनेक राष्ट्रवादी व राष्ट्रीय काँग्रेसचे कार्यकर्ते, नेते मोठ्या संख्येनं उपस्थित होते. या उपस्थित मान्यवरांनी व नेत्यांनी आमदार जयकुमार गोरे यांच्या निषेधाच्या घोषणा देत विविध प्रकारचे भाषणबाजी करून आमदार जयकुमार गोरे यांचा निषेध केलेला आहे. दहिवडी तहसीलदार कार्यालयावर मोर्चा आल्यानंतर सभेत रूपांतर झालं. यावेळेला झालेल्या सभेमध्ये आमदार जयकुमार गोरे यांच्या विरोधात जोरदार टीका करण्यात आलेली होती. आपण पाहतात माणदेशी न्यूज. सविस्तर वृत्त पुढील प्रमाणे. अभयसिंह जगताप यांच्या मार्गदर्शनाखाली विविध ठिकाणी होम मिनिस्टर हा कार्यक्रम आयोजित करण्यात येतो. या कार्यक्रमाच्या निमित्तानं महिलांना पैठणी साडीचं वाटप करण्यात येतं. या पैठणी साडीचा वाटपाचा कार्यक्रम माण तालुक्यात आयोजित केलेला होता. या कार्यक्रमाचं बॅनर बोराटवाडी येथे लावण्यात आलेलं होतं. हे बोराटवाडीमध्ये लावलेलं बॅनर काही लोकांनी फाडलेलं आहे. याबाबत आमदार जयकुमार गोरे यांच्या कार्यकर्त्यांनी हे फाडलेलं असावं असा संशय व्यक्त करत अभय जगताप यांनी नुकताच निषेध मोर्चा काढण्यात आलेला होता आणि याबाबत दहिवडी येथील तहसील कार्यालयावर हा मोर्चा काढण्यात आला.
लाज वाटायला पाहिजे की आपण छत्रपती शिवाजी महाराजांच्या या राज्यामधली नागरिक आहोत. काय सांगते तुमची साड्या लोकांच्या आया बहिणीच्या वडणाऱ्या आमच्या परंपरा आमच्या अवलाद नाही. अख्खं आयुष्य गेलं. इथं आलेला प्रत्येक माणूस लोकांच्या आया बहिणीच्या रक्षणासाठी स्वतःचा प्राण देणारे आम्ही लोक. तुम्ही मस्ती करता हा? तुम्हाला लोकांच्या आया बहिणीची काय रे, मेलेल्या मड्यावरच्या टाळूचं लोणी खाणाऱ्या अवलाद तुमची. हजारो वर्ष जो माणूस गावपासा बाहेर राहून गावातल्या आया बहिणीचं रक्षण करतो, त्या दलित समाजाची जमीन बळकवणारी तुमची अवलाद. तुम्ही आम्हाला काय सांगताय? मला सुप्रीम कोर्टाचा इतिहास तुम्ही सांगायला लावू नका.
या ठिकाणी या माण तालुक्यातील युवक नेते अभय जगताप यांनी तो कार्यक्रम घेतला महिलांच्यासाठी, त्या महिलांचा साठी कार्यक्रमाचा लावलेला बॅनर त्या माण तालुक्यातील भ्याड प्रवृत्तीच्या व्यक्तीनं फाडला. खरं तर महाराष्ट्रामध्ये युतीचं शासन आहे ना, युतीचं शासन अनेक फसव्या, अनेक गोंधळ गोंधळा घोषणा करताय, त्यामध्ये लाडकी बहीण एक घोषणा केलेली आहे. खरं तर मित्रांनो, ही घोषणा ही फसवी घोषणा आहे.
माहित आहे, रडणं माहित नाही. आणि ही भूमिका पुढे घेऊन निघालं पाहिजे. ही लोकशाही डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या लेखणीतून तयार झाली.
सांगू इच्छितो की ह्या पोस्टर फाडाफाडीपेक्षा 15 वर्ष तुम्ही लोकप्रतिनिधी आहात, या भागामध्ये तुम्ही कुठला उद्योगधंदा उभा केला, या भागामध्ये तुम्ही कुठलं मेडिकल कॉलेज आणलं, इंजिनिअरिंग कॉलेज आणलं. 15 वर्षापूर्वी तुम्ही सांगत होता इथले लोकप्रतिनिधी निष्क्रिय आहेत, तुम्ही नेमकं काम काय केलं याचा लोकाजोखा तुम्ही द्यायची गरज असताना नको त्या गोष्टीमध्ये राजकारण आणून लोकांची दिशाभूल करण्याचा प्रयत्न तुम्ही करताय. पाण्याच्या बाबतीत सातत्यानं चर्चा करता. त्या ठिकाणी पृथ्वीराज चव्हाणांच्या माध्यमातून पाणी आलं, पवार साहेबांच्या माध्यमातून पाणी आलं, याची चर्चा न करता फक्त आम्ही पाणी आणलं, तुम्ही कुणाच्या उंदळीनं पाणी आणलं याचं स्पष्टीकरण द्यायची गरज आहे. ते
नाही. या प्रवृत्तीचा निषेध करावा या भावनेत आपण आज सगळेजण जमलोय. या तालुक्यामध्ये अभयदादा जगतापांनी काही महिलांच्या साठीचे काही कार्यक्रम घेतले आणि या कार्यक्रमाचे पोस्टर या तालुक्यामध्ये लागली. यातलं एक तालुक्यातलं पोस्टर बोराटवाडी या गावामध्ये लागलं आणि बोराटवाडी हे गाव माझं माझ्या बापाचं गाव आहे ही भूमिका घेऊन त्या गावातलं पोस्टर फाडण्यात आलं. या प्रवृत्तीचा पहिल्यांदा मी आपल्या सगळ्यांच्या वतीनं धिक्कार करतो.
म्हसवड, मार्डी, गोंदावले गटातील अनेक बॅनर त्यांनी जे लावले होते विकास कामाचे ते उचलून पळून गेले. त्यांना माहित होतं या बॅनरचं काय होणार आहे, ते बॅनर उतरवून पळून गेले. त्यामुळे जशा तशा उत्तर देण्याची ताकद अभय जगताप मध्ये आहे का नाही? माझ्यासमोर दादागिरी चालत हा दादागिरी चालत नाही, पण तुम्हाला रस्त्यावर यासाठी उतरवलं की आपण जर आपल्या प्रत्येकानं ही हिंमत मनामध्ये आणली की कुठल्याही नेत्याची दादागिरी मी खपवून घेणार नाही, तर यानंतर या माण खटावचा बिहार होण्यापासून आपण सगळे राखू शकू.
महाराष्ट्रातला प्रत्येक माणूस आज निषेध व्यक्त करताना आपल्याला पाहायला मिळतं. अत्याचार होतात, देशाच्या राष्ट्रपसंती व्यक्त करतात, पण सरकार काही जागं होत नाही.
लाडकी बहीण म्हणणाऱ्यांनी सुरक्षित बहीण, सक्षम बहीण ठेवण्याची आवश्यकता, पण त्याच्याकडे पूर्णपणे दुर्लक्ष होत आहे. बदलापूरचं प्रकरण असेल, महाराष्ट्रामध्ये प्रत्येक जिल्ह्यामध्ये महिलांचा, मुलींचा अपमान होतोय, अत्याचार होतोय, असे प्रकार घडतायत, पण त्याकडे सरकार दुर्लक्ष करताय. आणि महिलांच्या कार्यक्रमाचा बोर्ड लावला, बोराटवाडीकरांना ते काही खपलं नाही. बोराटवाडीकरांचं कर्तृत्व एवढंच आहे की उभा करण्याऐवजी जे उभा राहिले ते उद्ध्वस्त करायचं. आणि म्हणून महिलांच्या कार्यक्रमासाठी लागलेला बोर्ड त्याचा सन्मान करण्याच्या ऐवजी तो उद्ध्वस्त करण्याचं काम झालंय. ही प्रवृत्ती भविष्य काळामध्ये माण तालुक्याला उद्ध्वस्त करण्याचं काम आतापर्यंत केलंय, ते भविष्य काळामध्ये करण्याचा त्या ठिकाणी सातत्यानं प्रयत्न करते.